नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी मनस्वी आज पुन्हा आली आहे तुमच्या भेटीसाठी एक नवीन ब्लॉगचा विषय घेऊन. आणि कालच मी सोलो ट्रिपवरून रिटर्न आले. जर तुम्ही माझ्या सोलो ट्रिपचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी बायोमध्ये टाकेल, नक्कीच पहा. आणि आज मी आता आवरलेली आहे. हा ड्रेस पण तुम्ही पाहू शकता, मी मिंत्रावरून मागवला होता. ह्याची लिंक मी बायोमध्ये टाकेल, जर तुम्हाला हवा असेल तर नक्कीच मागवा. मी एक सोबतच पाच सहा ड्रेस मागवले होते. आणि आवरले म्हणजे मी आता बाहेर चालले, तर कुठे चालली आहे तर तुम्हालाही घेऊन जाते मी तिकडे. चला, आता मी बसलेली आहे विनोदच्या रिक्षामध्ये आणि मी निघाली आहे. आज माझ्यासोबत एक अशी व्यक्ती आहे जी L G B T Q I कम्युनिटीसाठी खूप वर्ष झाले काम करते आणि एक धडाडीचे कार्यकर्ता आपण त्यांना मानू शकतो, म्हणजे संगीता. हाय कर. आम्ही दोघी चाललेलो आहोत बाहेर. कलिंगड घेत आहे मी रस्त्यामध्ये. शंभरला पाच दिलेत त्यांनी. टरबूज घेते संगीता. इथे आपल्याला भेटलेलं आहेत अनेक प्रकारचे वेगवेगळे काय काय दिसतंय इथे, तर आपण त्यांच्याकडून पेरू घेऊयात. आत्ता मी आली आहे इथे आपल्या पहिल्या कॅफेवरती. प्रवीण इथेच आहे आज सकाळपासून. गर्दी पाहू शकता तुम्ही ऑफिसमध्ये, खूपच गर्दी आहे कॅफेवरती, कारण इकडे नवीन लॉन्च चालू झालेला आहे. आणि प्रवीण आणि मी आता थोडंसं डिस्कशन करण्यासाठी बाहेर आलो.
क्लासेसची फीस.
टेन्शन कसं मॅनेज करायचं सगळ्या गोष्टी, काय काय करायचं, सगळं विचार करावा लागतो. बिझनेस करणं सोपं नसतं. लोकांना असं वाटतं बिझनेस खूप इझी असतो किंवा इझी मनी मिळतं, असं काही नसतं. चोवीस तास तुम्हाला डोकं लावावं लागतं, काम करावं लागतं, सगळ्यांकडून काम करून घ्यावं लागतं आणि कोणाचंही मन न दुखवता. ते सगळ्यात मोठं टास्क आहे. आणि कम्युनिटीसोबत जर काम करायचं असेल तर सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतात, कारण कम्युनिटी मेंबर्स ऑलरेडी खूप गोष्टींमधून सफर करत असतात आणि त्या सगळ्या गोष्टी हँडल करून हे सगळं करणं म्हणजे हेक्टिक असतं. दोघी आम्ही टेन्शन टेन्शनमध्ये बसले, विचार करतो प्लॅनिंग कसं काय करायचं. कॅफेवरती क्लायंट्स बघा, आज खूप गर्दी आहे संडे. अनुपमला आपण कॅफेवरती बोलवलेलं आहे थोडंसं एक्सपर्ट ओपिनियन घेण्यासाठी. अजून काही बिझनेस कसं वाढवता येईल, काय करता येईल, त्यासाठी आपण थोडंसं चर्चा करत आहोत.
That is की त्याच्यावरती मी वर्क करतो, कारण की हा जरा माझा लॉंग टर्म गोल आहे की मला हा हा एकदा चालू जरा ब्रँडशी बोलवून फ्रूट कटले, फ्रूट फ्रूट कट फ्रूट करतोस, पण कस्टर्ड मध्ये तू अं, हे ठेवलंस बरोबर, fruit custard, dry fruit custard.
हां, Fruit custard हे ठेवण्यामागं मला एकच होतं की आपण ऑलरेडी फ्रुट्स आणतो ना, फक्त आपण जर कस्टर्ड बनवून त्यांना दिलं तर.
हा,
पण ते ह्याचे डेझर्ट्समध्ये एक सुद्धा ऑर्डर नसतात, हे फक्त मी असंच ऍड केलं होतं.
डेझर्ट मध्ये तू मफिन्स किंवा जे केक असतात तसे कट आलेले पेस्ट्रीज ठेवू शकतो.
हां हां, ते छोटे छोटे पीसेस, स्लायसेस.
because या अँबियन्सला तू निवांत समजा आपण ठेवतोय की अं, दाखवायला डिस्प्लेला आणि खाली आपण पॅकेज करून ठेवली आपल्या फ्रीजमध्ये वगैरे, तसं आपण ठेवू शकतो. बाकी मेन्यू मध्ये मला काय असं हे वाटत नाही की चेंजेस व्हावे, because already डेझर्ट चेंज कर मध्ये.
desserts आपण चेंज करूयात असं तुझं एक मत आहे.
पास्ता करतोस का नाही माहिती नाही.
कॉम्बोज मध्ये काय असे कॉम्बोज ठेवता येतील की आपल्याला जास्त त्याचा सेल होईल किंवा जातील?
सकाळी सँडविच प्लस तू हे ठेवलेस ना, that is enough. Veg Maggi, हा म्हणजे तुझा मेन सेलर काय आहे की सँडविचेस आणि मॅगी.
आणि मॅगी, हो
तू प्लस एक बेवरेज ऍड केलास, झालं, संपलं काम.
हां, जे लोक घेतात तेच ऍड केलं आहे.
जास्त काय त्याला असं हे नाही. हा, एक गोष्ट करू शकतोस, अं, जसं स्वतः चेंज होतात गोष्टी, म्हणजे क्लायमेट चेंज होतोय, असे ते क्लायमेट चेंज वाले प्रोडक्ट्स कुठले आणू शकतो. आता मोहितो आहे सगळं मान्य आहे, पण असा थंड अजून कुठला प्रोडक्ट आहे, लस्सी टाईप,
ते दह्याचे प्रकार लस्सी आणि ताक.
हा ताक.
छाछ, लस्सी, वो सब.
सो
रिव्ह्यूज पण लोकांनी लिहिलेत आपल्याकडे बुकमध्ये की तुम्ही हे ऍड करा किंवा हे ठेवा, ते ठेवा, हे सगळं.
हा, मग त्या रिव्ह्यूज वरती तू स्टडी कसं करू शकतोस की आत्ताच्या कंडिशनला, ऍटमॉस्फिअरला बाजूला काय चाललंय आणि हे लोक म्हणतात त्यांना हे पाहिजे, म्हणजे आपण हे ट्राय करू शकतो. भाजी आणि सॅलड असं तुम्ही मील घेताय आणि ते हे करताय किंवा इथे जरी बनवताय.
साडेसात वाजलेले आहेत आता. आपल्या कॅफेच्या सगळ्या स्टाफची मीटिंग आपली चालू होती. दोन्ही स्टाफ मेंबर्स आपले इथे आले होते दोन्ही कॅफेचे, त्यांच्याशी आपण बोललोय, मीटिंग वगैरे केली. अजून आहेत थोडे पॉईंट्स, तर ते आपण करत आहोत. पावणे आठ वाजलेले आहेत. आम्ही आत्ता कॅफेवरून निघतोय. प्रवीण सरांचा डबा राहिला होता इथेच. रात्रीचे साडे नऊ वाजलेले आहेत. मी आले घरी. आजचा दिवस खूप थकवण्यासारखा होता, कारण कालच मी ट्रिपवरून आले होते आणि आज कॅफेवरती गेले. तर कॅफेला जाऊन येऊन पूर्ण जर ट्रॅव्हलिंग बघितलं तर पन्नास ते साठ किलोमीटर होतं माझ्या घरापासून. पण दिवस छान गेला, कारण आपण एका एक्सपर्टला भेटलो, त्यांच्याकडून खूप आपल्याला शिकण्यासारख्या गोष्टी कळाल्या. त्यानंतर स्टाफसोबत पण मीटिंग केली.
त्या स्टाफसोबत मीटिंग करताना आपल्याला एक प्रॉब्लेम आढळला की आपला जो वुमेन्सचा कॅफे आहे तिथे आपल्याकडे फ्रीज नाही आहे. आणि जसं की मी पहिल्या ब्लॉगमध्ये पण माझ्या सांगितलं होतं की आपण हे सगळं स्वखर्चातून करत आहोत. हे सगळं जे इनिशिएटिव्ह चालू केलेलं आहे, कॅफेज आहेत, त्यांचे सॅलरीज आहेत, ते आपण स्वखर्चातून देतो आहे. त्यामुळे आत्ता बजेट नसल्या कारणाने थोडासा प्रॉब्लेम येतो आहे आणि त्यामुळे आपल्याला स्टोरेजला फ्रीज नस नाही आहे तिथे. तर कोणाला जर आपला एखादा जुना फ्रीज डोनेट करायचा असेल किंवा फ्रीज आपल्याला डोनेट करायचा आहे किंवा जुना फ्रीज विकायचा आहे तर नक्कीच तुम्ही संपर्क साधावा आणि ही खूप मोठी हेल्प होईल आपल्याला. आणि त्यामधून आपला हा बिझनेस रन करण्यासाठी किंवा आपण जे एम्पॉवरमेंटसाठी स्वप्न बघितले त्यासाठी खूप मोठी तुमची हेल्प होईल. आणि हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की क्लिक करा, कारण तुम्हाला येणारे सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तिथून मिळतील. तर आत्तापुरतं बाय.